एकनाथरावांच्या नेतृत्वाखाली आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये काम करतोय. आज आल्यानंतर ज्या उत्स्फूर्तपणे माझ्या महिला, माझ्या मायमाऊली स्वागत करत होत्या, खरोखरीच मनाला समाधान वाटत होतं. असा एवढा उत्साह, एवढा आनंद, त्या चेहऱ्यावर हास्य असं क्वचितच पाहायला मिळतं. परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, अनेक योजना आम्ही आणलेल्या आहेत. माझ्या बांधवांच्या करता वीज माफीची योजना असेल, त्याच्यामध्ये तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याची वर्षाला योजना असेल, त्याच्या संदर्भामध्ये आमची लखपती दिदी करण्याची योजना असेल, मुलगी जन्माला आल्यानंतर ती अठरा वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्यामध्ये एक लाख एक हजार रुपये त्या ठिकाणी देण्याची योजना असेल, अशा कितीतरी महत्वाच्या योजना या राज्य सरकारने आपल्याकरता आणलेल्या आहेत. मी आता माझ्या मायमाऊलींना त्या राखी बांधत होत्या. खरं तर रक्षाबंधन होऊन गेलं एकोणीस तारखेला, परंतु एक प्रेमापोटी आपल्या भावाला आपण राखी बांधावी म्हणून तुम्ही सगळेजण आम्हाला राखी बांधण्याचा प्रयत्न करत होता. एवढ्या राख्या माझ्या एकनाथरावांच्या, देवेंद्रजींच्या हातामध्ये आहे. कधी एवढं प्रेम किंवा एवढ्या राख्या आम्हाला आजपर्यंतच्या रक्षाबंधनामध्ये इतके वर्ष झाली कधी आम्हाला घातलेल्या पाहायला मिळालं नाही. परंतु तुमचा उत्साह बघितल्यानंतर मी मायमाऊलींना विचारत होतो, तुला पैसे मिळाले का, तुमच्या अकाउंटला पैसे आले का? अनेक जण साठ ते सत्तर टक्के महिला मला सांगत होत्या की दादा आमच्या अकाउंटला पैसे आले, आम्हाला पैसे मिळाले. हे सगळं करत असताना यावेळेस गरीब वर्गाला पुढे आणण्याच्या करता महायुतीच्या सरकारने हा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये कुठल्याही जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार केला नाही. समाजातल्या सर्व महिलांना, त्या कोणत्याही धर्माच्या, जातीच्या, पंथाच्या असो, एकही माझी भगिनी त्याच्यामध्ये वंचित राहता कामा नये, जिचं उत्पन्न अडीच लाखापर्यंत आहे, अशा पद्धतीचा क्रांतिकारी निर्णय घेतला. परंतु विरोधक त्यांना हे बघवना, कोर्टात जात आहेत योजना बंद करा म्हणून सांगायला. आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर योजना बंद करू अशा प्रकारची भाषा ही लोक वापरतायत. तुम्ही पेपरला वाचताय. अरे तुमची द्यायची दानत नाही, जे देतायत त्यांच्याबद्दल तुम्ही काढून घेण्याची भाषा करताय. काही महिला मला म्हणाल्या की दादा आम्ही तीन हजार रुपये आमच्या अकाउंटला आले, त्याचं राखी तयार करण्याच्या करता आम्ही साहित्य आणलं, दोरा आणि जे काही लागतं ते तीन हजार रुपयात, आणि राख्या केल्यानंतर आम्ही त्या राख्या विकल्या. तीन हजार रुपयाचं वेगवेगळे साहित्य आणून राख्या झाल्यानंतर वीस हजार रुपयाच्या राख्या त्या माझ्या मायमाऊलीने विकल्या. एवढा विश्वास त्या महिलेच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. तिला आम्हाला सबल करायचं आहे, तिला आम्हाला सक्षम करायचं आहे, तिला समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा हे तर दिलेलंच आहे, परंतु आर्थिक बाबतीमध्ये ती कुठं कमी पडू नये अशा प्रकारची भावना हे आपल्या महायुतीच्या सरकारची आहे. त्याच्यातून आपण पुढे चाललेलो आहे. जिजाऊ महासाहेबांच्या माहेरच्या मातीत आज हा कार्यक्रम होतोय, त्याचा रास्त अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे. गणरायाचं आगमन झालं, काल परवा आपण विसर्जन केलं, गणराया आला, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणण्याची वेळ आपल्यावर आली. सगळं मंगलमय वातावरण, आनंदमय वातावरण उभ्या महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं. शेवटी कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याचा प्रयत्न आम्ही करतो. काही झालं तरी माझी माय माऊली सुरक्षित पण राहिली पाहिजे आणि ती सबल आणि सक्षम पण राहिली पाहिजे. विरोधक आमच्यावर टीका करतात, अरे तुम्ही माय माऊलींना ओवाळणी द्यायच्याऐवजी तिला सुरक्षित करा. अरे सुरक्षित करण्याचा देखील काम आमचंच आहे, आम्ही कुठं म्हणतो नाहीये. आणि आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये राहतोय, त्याच्यामुळं जर यदा कदाचित एखादी विकृत, एखादा नराधम चुकल्यानंतर त्याला फाशीची शिक्षा देण्याच्या करता देखील हे सरकार मागं पुढं बघत नाही, हा देखील खात्री मी या जाहीर सभेच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना करतो. खूप काही आपल्याला करायचंय, आपल्या मुलींना आपल्याला शिकवायचंय, माझ्या बांधवांना तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर तिथं वीज माफी दिली. आज लवकरच, परवा मला devendra fadnavis साहेब सांगत होते की अजित पवार आपल्याला आता बिल द्यायचं आहे, बघा तुम्हाला किती रुपयाचं बिल येत आहे, कशा पद्धतीचा निर्णय सरकारने घेतलाय, हे सरकार तुमचं आहे. सातत्याने एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाल्यापासून सांगतात हे सरकार तुमचं आहे, हे सरकार शेवटच्या माणसाचं आहे, त्या माझ्या मायमाऊलीचं आहे, ते माझ्या गरीब माणसाचं आहे. समाजातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याची भूमिका या सरकारची आहे. आणि म्हणूनच हे जे काही आपण मुख्यमंत्री माझी लाडकी योजना दिलेली आहे, बघता बघता दिवाळी येईल, काळजी करू नका. या योजना आपल्याला सातत्याने पुढे चालू ठेवायच्या, ते तुमच्या हातात आहे. तुम्ही म्हणाल कसा, उद्याच्याला विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबर नोव्हेंबरला होतील, जर या योजना चालू ठेवायच्या असतील तर माझ्या मायमाऊलींनी, माझ्या बांधवांनी त्याच्यामध्ये धनुष्यबाण, कमळ आणि घड्याळ ह्या खुणा जिथं असतील त्याचं बटन दाबा, ह्या योजना पुढे पाच वर्ष चालू राहतील. हा शब्द मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने देतो. मी शब्दाचा पक्का आहे.
हा अजित पवारचा वादा आहे, मी खोटं बोलणार नाही. या कार्यक्रमाला येताना मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं, पुढचं आपल्याला त्या ठिकाणी पैसे द्यायचे आहेत. काल मी चार हजार सहाशे कोटीच्या चेकवर सही करून आलोय. सातत्याने दर महिन्याला तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. उद्याच्याला भाऊबीजेला पण ते पैसे मिळणार आहेत. तुम्ही काळजी करू नका. माझ्या काही महिला मला म्हणाल्या, भगिनी म्हणाल्या, माझ्या मायमाऊली म्हणाल्या, अजून आम्हाला पैसे मिळाले नाही. काळजी करू नका. पहिला हप्ता पुण्याला कार्यक्रम झाला, दुसऱ्याचा मला वाटतं नागपूरला कार्यक्रम झाला, तिसरा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांच्या संमतीनं नाशिक किंवा संभाजीनगरला होईल. अशा पद्धतीनं हा सगळा कार्यक्रम आपण राबवतोय. मी आपल्याला सगळ्यांना ग्वाही देतो. अनेक महिलांनी मला इथं येत असताना वेगवेगळ्या अडीअडचणी सांगितल्या. मी आपल्याला पुन्हा सांगतो, ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुतीचं सरकार बंद करणार नाही. हा चुनावी जुमला नाही, हा तुम्हाला कायम मदत करणारी भूमिका आहे. उलट राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पुढे याच्यामध्ये वाढच होईल परंतु कमी होणार नाही अशा पद्धतीनं जाहीर केलेलं आहे. या योजनेमुळं माझ्या ग्रामीण भागाच्या आणि शहरी भागाच्या अर्थव्यवस्थेला किंवा अर्थचक्राला गती मिळणार आहे. याही गोष्टीचा आपण विसर पडून देऊ नका. आणि वृद्धांच्या करता, इतर घटकांच्या करता, सगळ्याच वयोगटातल्या लोकांच्या करता आपण अनेक योजना आणल्यात. दुधाला पाच रुपये आपण अनुदान त्या बाबतीमध्ये देतोय.